नमस्कार, मोठी बातमी समोर येते. किल्ले सिंहगडावरून विदेशी पर्यटनाबरोबरच गैरवर्तन करणाऱ्या तरुणांवर कारवाई करावी, शिवसेनेची मागणी. पहा सविस्तर. किल्ले सिंहगडावर न्यूझीलंडवरून आलेल्या पर्यटकांबरोबरच काही तरुणांनी गैरव्यवहार केल्याची व्हिडिओ क्लिप समाज माध्यमांवर प्रसिद्ध झाली. या तरुणांनी किल्ल्याचं पावित्र्य भंग केलं आहे. तसेच या पर्यटकांना मराठी भाषेतील अश्लाघ्य शब्द बोलण्यास सांगितले. त्यांचे भाषेबद्दल असलेल्या अज्ञानाचा गैरफायदा घेतला. त्यांनी मराठी भाषेचा आणि हिंदू संस्कृतीचा अपमान केला आहे. त्यामुळे आपल्या संस्कृतीची, राज्याची आणि देशाची आंतरराष्ट्रीय स्तरांवर बदनामी झाली आहे. या तरुणांना शोधून काढून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी शिवसेना खडकवासला मतदारसंघातर्फे हवेली पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक सचिन वांगडे यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी इतिहास संशोधक डॉक्टर नंदकिशोर मते, विधानसभा प्रमुख नितीन वाघ, विभाग प्रमुख महेश पोकळे, संघटक तानाजी गाडवे, केतन शिंदे, महेश विटे, कल्पेश वासे, आकाश कुमावत, सिंहगड ट्रेकरचे किरण पाटील, ॲडव्होकेट प्रकाश केदारी, बाळासाहेब मंडलिक, आशिष पार्टे, वेद बुटाला आणि इतर सामाजिक संघटना व राजकीय पक्षाचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी अतुल पवळे, C B S News Marathi, Khadakwasla.